रायगडाला सगळ्या गडांना तसं.
नळदुर्ग किल्ला हा मराठवाड्यातील महत्त्वाचा भुईकोट किल्ला असून मध्ययुगीन स्थापत्यशैलीचा उत्कृष्ट नमुना. प्रचलित जनश्रुतीनुसार नळराजाने हा किल्ला इसवी सन 1351 ते 1480मध्ये आदिलशाहीचा जो कालखंड होता त्याच्यामध्ये 1558मध्ये या इसवी सन 1613मध्ये बोरी नदीवर बंधारा बांधून पाणी महालाचे बांधकाम करण्यात आले. पाणी महाल तत्कालीन प्रवेशद्वार किल्ला, सभोवताली संरक्षक अशी तटबंदी, 114 बुरुज, यामध्ये परांडा, उपळी, संग्राम, 9 बुरुज इत्यादी मुख्य बुरुज आहेत. उपळी बुरुज हे किल्ल्यातील सर्वात उंच ठिकाण. या काही बुरुजावर आजही तोफा आहेत. हत्ती तोफ आणि मगर तोफ या प्रमुख तोफा या किल्ल्यामध्ये आहेत. किल्ल्याच्या आतील भागामध्ये अंबरखाना, मुन्सी फोर्ट, पाणीमहल, रंगमहल, हत्ती महाल असे वास्तूंचे अवशेष. नळदुर्ग किल्ला शासनाच्या पुरातत्व विभागाच्या राज्य संस्कृती स्मारक म्हणून जतन केलेला आहे. हा आहे नळदुर्ग किल्ला. एकूण 8 बुरुजापैकी हा बुरुज.
तुमचं सेल्फी नको मला, टीपीसाठी पाहिजे.
नाही, असं नाही, व्हिडिओ नाही.